छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्या कोरटकरला कोर्टात हजर केल्यानंतर त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पोलीस कोठडीला नेण्यासाठी कोरटकरला कोर्टातून बाहेर आणत असताना छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी कोल्हापुरी पायतान घेऊन त्यांच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न केला. हे पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी त्याला पुन्हा कोर्टाच्या आत घेऊन गेले व प्रमोददादा पाटील यांना अटक करण्यात आली. त्यांच्या निर्भीड भूमिकेचा सन्मान म्हणून पोलिसांच्या सुटकेनंतर समाज बांधव आणि छत्रपती ग्रुपचे पदाधिकाऱ्यांकडून प्रमोददादा पाटील यांचा सत्कार करण्यात आलाय.
कोल्हापुरी पायतान होय होय, दाखवा कोल्हापुरी काय असतं, त्याला वाटत असेल आम्ही कुठं पोहोचत नाही. काय नाही करत, लांब थांब. हे काय नाही करत, हे लांब थांबतो. साहेब, एक मिनिट थांब. मी लांब थांबलोय ना. अहो, त्यो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ते बदनामी कोल्हापूरकर कधीच सहन करणार नाही. साहेब, थांबा. साहेब, मी काय नाही करत साहेब, मी फक्त बघत थांबेन. त्याला बघायचं मला जवळनं, त्याच्या अवकाश काय महाराष्ट्रासाठी, त्याला अक्कल आहे. तो छत्रपती शिवरायांना बोलतो, त्याला कोणत्याही परिस्थितीत सोडलं जाणार नाही. कोल्हापुरी काय असतात आणि काय महाराष्ट्रांना बोलले, महाराष्ट्र काय करतोय म्हणून मी त्याला दाखवतो. थांबा. अरे सोडा, थांबा थांबा थांबा, माझे कपडे सोडा ना. रे, हात धरा की, कपडे सोडा की.